कसली पडली माहिती का माझी बहिणी?
कशी?
अशी पडली, अशी पडली.
आता डोळे बंद कर. बाबा बा काय देता. डोळे बंद कर हा, डोळे बंद कर. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, हात पुढे हा. डोळे बंद, डोळे बंद आणि हात पुढे. किती आहे बघ इकडे, बघ किती आहे बघ.
काय खायचे?
काय?
आंबे.
बच्चा होतं सकाळी.
आता सकाळी आंबे.
चालेल, ठेवून दे सगळे तुला आणि भाऊला.
बघ किती एखाद्याने कसा हट्ट केला असता लगेच.
कसं केलेलं ते?
पण सकाळी म्हटल्यावर लगेच बरं, लगेच ठेवले म्हणजे बघा ना एवढं लहान आहे.
तिला माहिती, तिला माहिती तिच्यासाठीच आहे ते.
<laughs> माझी सोनू ग, माझी चोकू लगो.
तुम्ही जाऊ नका बघा.
नाही.
तुम्ही जाऊ नका बघा.
कुठं?
तिथे.
नको जाऊ.
नको, मला जाऊ नका जाऊ. इथे मला कोणी दुधी सोडून जाईल ना काका.
<laughs> काका सोडून.
दुसरी काका.
आता तू माझ्या बरोबर येशील?
हा.
का आई बरोबर जायचंय तुला?
अ?
आईसोबत जायचंय का पप्पांसोबत?
तुम्ही माझ्याशी नका पण
तुला आता आईसोबत जाणार आहे तू का पप्पांसोबत जाणार आहे? कोणासोबत?
पिल्लू, तुला कोण आवडतं, आई का पप्पा?
आ?
कोण आवडतं, आई का पप्पा?
काय?
कोण आवडतं, आई का पप्पा?
काय?
ऐकायला नाही येत ना?
कोण कोण आवडतं, आई का पप्पा?
अगं तिला ऐकायला नाही येते.
काय?
आई आवडते का पप्पा आवडते तुला?
काय?
ऐक.
आई नाही ना आवडत तुला?
आवडते.
पप्पा नाही ना आवडत?
आवडते. मला कुठे कुठे नका घालू.
बुका कडू.
अगं नको कलू गो, गुदू गुदू नको कलू ग.
जवळ झोपशील.
तुमच्याकडे तुली आहे का?
कुणाकडे?
तुमच्याकडं.
नाही ना.
हा.
आता मग तुला झोळी बच्चू, तुला झोळी.
तुझ्याकडे आहे का? तुमच्याकडे आहे का?
हा, इथे आमच्या गल्ली आहे.
कुठे?
चल आपण दाखवू.
बघू बघू.
चल बरं.
चल बरं.
चल.
तुमच्या घरी आहे?
चल.
चला.
तुमच्या तुली नाहीये.
नाहीये.
कुठे गेली?
कुठे गेली?
चल बरं आपण दाखवू.
बघ बोल बघ.
ये बघ, आपण दाखवू तुला. ये बघ. ये बघ. आई.
मोमो.
आ, इकडे.
कुठे?
मी तुझ्याकडे आली ना. माझे पप्पा, माझे पप्पा, माझे पप्पा, माझे पप्पा, माझे माझे पप्पा, माझे पप्पा, माझे पप्पा.
काय ग? अरे बापरे. अगं नको ग, नको ग.
माझे पप्पा, माझे पप्पा, माझे पप्पा, माझे पप्पा.
अगं. अरे बापरे.
मी तुझी झोपलेली.
हो का ग?
आणि मला भाऊ कसं लागत होता? भाऊ असा.
हो का ग?
हा.
बर बर बर. तुला आठवण येत होती का पप्पांची, आईची?
हा. ए बाबा, पप्पा, मला तुमची खूप आठवण येत होती.
मला पण.
पण तुम्ही मला भेटायला आले ना?
तुला नाही भेटायला आलो मी.
मग कोणाला भेटायला?
पिल्लूला माझ्या.
मला.
कुठे पिल्लू माझं?
ये काय?
<laughs> हो का?
हा. बाबा, अरे मी बोलायला सुटू नका जाऊ बघ का?
हम्म. नाही.
नाही म्हणले. तुम्ही मला खूप आवडतात.
Thank you.
Thank you. I love you.
I love you too.
I love you. तुमच्या सोबत मला नाही ना?
हो बच्चू.
हो म्हणले. तुम्ही माझे आहेत ना?
पिल्लूचे.
पप्पा, मला तुम्ही खूप आवडता.
हो ना?
प्लीज.
हो.
आम्ही तुमचं पिल्लू आहे ना?
हो.
बाय.
हो.
पिल्लू, तू कोण आहे बच्चू?
बाबा.
कोणाचं ग?
बाबांचं.
हो. एक येड कसं करत येड.
अरे बापरे. बच्चू, तिकडे बघ ना वर काय झालं इथं. इथे काय झालं तुझ्या?
पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू माझ्याकडे ये ना, माझ्या मांडीवर ये ना.
बस.
सावकाश जा, हं?
माझे चुचुलं, माझे पप्पूलं, माझे चुचुलं, तू माझे चिकुल आहे, माझे चकुल आहे, माझे बाल. अगं थांब ना, थांब ना जरा.
मी लगेच येते.
कोणामध्ये जाऊन कुठे चालली, कुठे चालली?
तू माझ्याकडे नका येऊ.
मग मी तुझं भेटायला आली ना लगेच. तुला माझी आठवण येत होती? मग तू कोणाजवळ झोपत होतो? खरंच खरंच ललतय याला, खरंच ललतय. हो गं माझी सोनू गं. का काय झालं?
काय झालं बच्चू? नाही नाही रडायचं.
नाही. काय काय सोनू माझं? काय काय झालं? काय काय झालं?
कोणी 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 सोनू? कोणी बच्चा? काय ग?
काय झालं अचानक?
येडं काय ग म्हणजे सोनू? काय काय झालं? काय झालं? काय झालं? कोणी? अ? काय झालं बच्चा? काय झालं? कोणी मारलं का? कोणी मारलं?
काय झाले?
कोणी कोणी मारलं?
बाबांनी.
अरे बापरे.
असं?
बाबा का मारलं पिल्लूला? कसं मारलं सोनू? अरे बापरे ग, नाही ग, जाऊ दे. आपले बाबा आहेत ना बच्चू, आपले बाबा आहेत ना.
बाबा येतच का?
असे नाही बोलायचं, बाबा आपले आहेत ना, असे नाही बोलायचं. आपले बाबा नाही आहे का?
आपलं नाहीये.
मग कोण आपलं ग? कोण आपलं?
पप्पा.
हो ना ग, हो ग, हो. नको ना, नको ना, नको ना.
काय करते? काय लावायचं मला?
चल.
हे बघ, हात लावायचं का? काय काय अगं? कसं असं असं काय हालत आहे? ही काय ग? ही काय?
आपली हंबा आहे.